म्हणजे मी इतक्या कन्व्हिन्श कन्विक्शन एवढ्यासाठी मी सांगते कारण सात आठ महिन्यापूर्वी मी खूप आजारी पडले होते आणि मला पायाला अल्सर्स झाले होते तर ते कशामुळे झाले काय झाले काही काही कळण्याचं म्हणजे काय मार्ग नव्हता जवळ सात आठ ॲलोपॅथ डॉक्टर्सना सांग दाखवलं कितीतरी हो। कोर्सेस अँटीबायोटिक्सचे झाले वेगवेगळ्या तऱ्हेची औषधं वगैरे झाली काही फरक पडे ना त्याच्यानंतर हे करायला जेव्हा घेतलं तर त्यावेळेला ते आणि त्यावेळेला ते अल्ससमुळे ते इतकं भयंकर पेन व्हायचं की ती डोक्यात जायची ती कण आणि ते झोपता येत नव्हतं मला तर मग सकाळी तीन वाजता उठून हे लिहायला लागायचे मी आणि ते मी नोटीस केलं की जे दोन तास मी लिहायचे त्यावेळेला माझा मला त्या दुखण्याचा विसर पडायचा म्हणजे कंप्लिटली त्याची जी तीव्रता जी ती होती ती कम्प्लिटली निघून जायची आणि कम्प्लीट मन ह्याच्यामध्ये लागायचं हे ज्यांनी ज्यांनी ते वाचायला घेतलं किंवा लिहायला घेतलं प्रत्येकाला तो अनुभव येतो की दे आर इ नॉट डिफरंट झोन आणि मग त्याच्यानंतर ऑफकोर्स मला अगदी स्पेशली मेन्शन करावं वाटतं कारण ते इथलेच आहेत आपले खडीवाले वैद्य ते पण मला वाटतं सौंदर्य लहरीने शंकराचार्यांनी माया करून त्यांना भेटवलं आणि काही नाही तर ते त्यांच्या त्या आयुर्वेदाने बरं झालं माझं बाबा पाय